सुरेश धस यांना जज करण्यामध्ये थोडीशी घाई होते. ॲक्शन झाली की रिॲक्शन घेतली गेली आणि रिॲक्शनमध्ये सुरेश धस गद्दार आहेत, त्यांनी विश्वासघात केला हा शिक्का लावला गेला. पण लोक म्हणाले सुरेश धस मराठा असून मराठा समाजाच्या विरोधात गेले म्हणून ते जर गद्दार असतील तर मग अजित पवार जे सत्तर दिवसांपासून त्यांच्याच समाजाचा किंवा मराठा समाजाचा एक व्यक्ती गेलाय आणि त्याचा आरोप किंवा त्याचे धागेदोरे कुठे ना कुठे धनंजय मुंडेंपर्यंत येऊन पोहोचतायत, पण ते नैतिकतेच्या आधारावरती धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाहीये, उलट त्यांना पाठीशी घालतायत. त्या अजित पवारांना अजून गद्दार किंवा विश्वासघाती कोणी का म्हटलं नाही? म्हणजे जो काहीतरी चांगलं करायला जातो त्यालाच तुम्ही सुरीवर देतात. नेमकं घडलंय काय? ॲक्शन झाली की रिॲक्शन घेतली गेली, अगदी त्याच पद्धतीने सुरेश धस यांना जज करण्यामध्ये थोडासा जास्तच लवकर टायमिंग झालाय का असा प्रश्न तयार झाला. कारण सुरेश धस यांनी दोनदा भेट घेतली आणि या दोनदा घेतलेल्या भेटीवरून नेमकं काय घडलंय हे न समजता किंवा त्यांच्या भेटीचे काही साईड इफेक्ट न दिसताच सुरेश धस विश्वासघातकी व्यक्ती आहे असा ठपका लावून लोक मोकळे झालेले आहेत. अर्थात त्यात तुम्ही आणि आम्ही दोन्हीही समाविष्ट आहेत. पण सुरेश धस यांना मानणारा जो वर्ग आहे किंवा आष्टी असेल, बीड असेल, तेथील काही लोकांशी आम्ही बोललो, थोडीशी आतली माहिती काढण्याचा प्रयत्न केला तर लोक म्हणाले की हे फक्त मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी होतंय. सुरेश धस सरकारमधीलच व्यक्ती आणि ज्यावेळी सरकारमधीलच व्यक्ती एखाद्या मंत्र्याला विरोध करतो त्यावेळी सरकारला ते जास्त जड जात असतं आणि विशेषतः धनंजय मुंडेंना ते जास्त जड जात आहे. त्यामुळे सुरेश धस यांना या ना त्या अँगलने अडकवण्याचा प्रयत्न सुरू होता आणि आयतं कुलीत त्यांच्या हाती मिळालं. नाहीतर तुम्हीच विचार करा ना की जर धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट जर हवी तशी झाली असती, मॅनेजेबल झालेली असती, तर सुरेश धस भेटलेत ही बातमी लीक करण्याची वेळच का आली असती? आणि विशेष म्हणजे हे पहिल्यांदाच घडतंय असं नाहीये, याआधी सुद्धा अनेक गुप्त बैठका, भेटीगाठी झालेल्याच आहे. पण मग सीतावरून भाताची परीक्षा बघणं चूकच ठरतंय. अशा सगळ्या घडामोडींमध्ये आणखी एक ट्विस्ट येतो तो म्हणजे मनोज जरांगे यांचा. मनोज जरांगे यांनी सुरेश धस यांना सर्वात अगोदर विश्वासघातकी माणूस म्हणून शिक्का लावलेला आहे. सुरेश धस मॅनेज झालेत, मराठा समाजाला वेठीस धरलं गेलं, मराठा समाजांचा विश्वास त्यांनी गमावलाय असे काहीसे कमेंट्स केले आणि रिझन होतं गुप्त भेट. जर तुम्ही भेटलेले होता तर ते सार्वजनिक सांगणं गरजेचं होतं, इतकाच काहीसा मुद्दा सुरेश धस यांच्याबाबतचा होता. पण हे जे घडलंय हे मनोज जरांगे यांच्याबाबतही घडलंय. आठवतंय ज्यावेळी मराठा समाजाचा आरक्षण मिळण्याचा शेवटचं टोक होतं मुंबई आणि लाखो मराठे जे होते ते रस्त्यावर उतरले होते. सभा ना सभा प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सुरू झालेल्या होत्या, प्रत्येक ठिकाणची सभा लाईव्ह होत होती, प्रत्येक मुद्दे लाईव्ह होत होते. एकनाथ शिंदे यांच्या शिष्टमंडळ ज्या ज्यावेळी मनोज जरांगेंना भेटायला येत होतं त्या त्यावेळी काय बोलणं होतंय, काय घडामोडी घडतात हे लाईव्ह दाखवलं जात होतं. मात्र ज्यावेळी लोणावळा आणि वाशीच्या मध्ये त्या रात्री एकनाथ शिंदेंचं मंत्रिमंडळ मनोज जरांगेंना येऊन भेटलं ते लाईव्ह झालेलं नव्हतं, ती चर्चा बंद दाराआड झाली होती. आठवतंय, एका रात्रीमध्येच एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रात्री मनोज जरांगे पत्रकार परिषद घेऊन सांगतात की मराठा आरक्षणाचा अध्यादेश निघालाय, जी आर काढला गेलाय, मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्यात आणि आज सकाळी आपण एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत विजयाची महासभा घेणार आहोत. एका रात्रीत हे कसं कसं घडलं असे अनेक प्रश्न मराठा समाज विचारत होता, पण त्या रात्री झालेली चर्चा ही बंद दाराआड झाली होती. त्यामुळे मनोज जरांगेंना नेमकं एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळाने, शिष्टमंडळाने काय आश्वासनं दिलीत ही लोकांना कळली नव्हती आणि त्यावेळी एकनाथ शिंदेसोबत विजयाची महासभा घेण्याचीही जरा जास्तच घाई झाली होती. अध्यादेश निघालाय, जी आर काढला गेलाय हे सांगितलं गेलं होतं आणि लगेचच दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मनोज जरांगेंनी ती विजयाची महासभा झाल्यानंतर सांगितलं की आपल्याला गाफील धरलं गेलंय, आपल्यासोबत दगाफटका झालाय, दहा फेब्रुवारीपासून आपण पुन्हा उपोषण सुरू करतोय. प्रश्न तयार झाला होता ना की मनोज जरांगेंनी सगळं लाईव्ह केलं होतं, सगळं सार्वजनिक केलं होतं, मग लोणावळा आणि वाशीमध्ये त्या रात्री घडलेल्या घटना लाईव्ह किंवा सार्वजनिक का नव्हत्या? ती चर्चा बंद दाराआड का झाली होती? मग त्यावरून मनोज जरांगे मॅनेज झालेले आहेत अशा बातम्या सुद्धा समोर आलेल्या होत्या. पण नाही, तिथेही कुठेतरी मनोज जरांगेंना वेड्यात काढलं गेलं किंवा गाफील ठेवलं गेलं होतं. अगदी तसंच काहीसं सुरेश धस यांच्याबाबत झालंय का? मनोज जरांगे नॉन पॉलिटिकल व्यक्ती आहेत, मात्र सुरेश धस पॉलिटिकल व्यक्ती आहेत. त्यांना काही प्रोटोकॉल्स फॉलो करावे लागणार आहेत. त्यांना त्यांच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, पक्षाच्या अध्यक्षांना किंवा पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याला महत्त्व द्यावं लागणार आहे. जर चंद्रशेखर बावनकुळे सांगतात त्या पद्धतीने धनंजय मुंडे जर त्यांच्या जवळचे आहेत आणि त्या जवळच्या नात्यामुळे जर चंद्रशेखर बावनकुळेंनी सुरेश धस यांना तिथे बोलावून घेतलं असेल तर सुरेश धस ते नाकारू कसे शकणार होते? असे अनेक प्रश्न आहेत. प्रश्न तयार होतो की या सगळ्या घडामोडींमध्ये काल परवा जी धनंजय मुंडेंची सुरेश धस यांनी भेट घेतली की तब्येतीच्या कारणास्तव घेतली, हा ती भेट नक्कीच प्रश्नचिन्ह निर्माण करणारी होती. मात्र त्याचाही अर्थ असा होत नाही की सुरेश धस शंभर टक्के मॅनेज आहेत. म्हणजे जर आणि तर आणि क्वेश्चन मार्कचा हा प्रश्न आहे. पुढचा एक दोन महिना जाऊ द्यात, सुरेश धस यांच्या हालचाली जर अशा दिसल्या की ते आता जे मूळ आरोपी आहेत किंवा ज्यांच्यावरती आरोप होत आहेत त्यांच्यापासून थोडासा विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतायत तर सुरेश धस यांच्यावरती प्रश्न तयार करणं गरजेचं आहे. नाहीतर सुरेश धस यांना मराठा समाजाच्या घेतलेल्या भूमिकेपासून वेगळं करण्यासाठी किंवा समाजाने त्यांना वेगळं करण्यासाठी हा रचला गेलेला एक मोठा डाव सुद्धा असू शकतो. कारण त्यांना मानणारा वर्ग तर अजूनही हेच सांगतो किंवा जे जवळची लोक आहेत, जे सुरेश धस असतील किंवा तिथलं राजकारण जवळून पाहतात ते म्हणतात सगळ्यांबाबत कॉम्प्रोमाइज होऊ शकतं, पण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याबाबत कॉम्प्रोमाइज होणार नाही, कारण हे गोपीनाथ मुंडेंपासून सुरू आहे आणि किमान सुरेश धस तरी मुंडेंबाबत कॉम्प्रोमाइज करतील असं वाटत नाही.
त्यामुळे थोडंसं आपणही घाई करतोय का सुरेश अण्णा धस यांना जज करण्यामध्ये, यावरती विचार करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. मुद्दा विषय आवडला असेल तर शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यक्त होणं गरजेचं आहे. तुमची प्रत्येक एक ना एक कमेंट जी आहे ते आम्ही वाचत असतो, त्यावरती विचार करत असतो आणि जास्तीत जास्त लोक जर या विषयापासून जवळ असतील तर त्यांनी केलेल्या कमेंट्सवरती सुद्धा आम्ही रिसर्च करूनच व्हिडिओ करत असतो. जय महाराष्ट्र.